अमरावती जिल्हा हा संतांच्या नावाने ओळखला जातो. मग ते गाडगे महाराज असो, तुकडोजी महाराज असो. त्यानंतर एक महान हस्ती झालेला आहे तिथं डॉक्टर पंजाबराव देशमुख, ज्यांच्या नावाने शिक्षण संस्था आहेत. या क्षेत्रासोबतच एक shankarpat म्हणून क्षेत्र आहे, जे शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनात निगडीत आहे आणि त्या क्षेत्रात एक नाव आहे विनोद भाऊ दमाये, राहणार कुर्रा, जिल्हा अमरावती. लक्ष्या चाळीस चाळीस या बैलाने याच्या अगोदर त्यांचं नाव कमावलं आणि तो गाजला सुद्धा. पण असं वाटलं लक्ष्या चाळीस चाळीस गेल्यानंतर पुढे काय, पण शेवटी पटात हे तकदीरावर जोर, तकदीराचं जोर असते आणि त्यांचं तकदीर एवढं जोरावर आहे की आज त्यांच्याजवळ महाकाल बैल आहे. तो बैल नंदी एवढा खतरनाक निघाला की त्यांनी प्रवीण भाऊ तायडे यांच्या बैरमच्या पटावर बुलेट घेतली आणि आज बच्चू भाऊ कडू यांच्या पटावर सुद्धा तो बैल सहा पॉईंट सात मध्येच आहे. अशाच मालकाची आपण मुलाखत घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुम्हाला हा जो सध्याचा महाकाल आहे, जेव्हा याने पहिल्या वेळेस या हिंद केसरीवर बुलेट घेतली त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
त्यावेळेस असं वाटलं आमच्या महाकालनं जे आमचं जे स्वप्न जे आहे ते एक चांगलं साकार केलं. आणि ह्या पटामध्ये याच्या अगोदरही आमचं होतं पहिले शिंगम नावाचा बैल होता चार वर्षा अगोदर, त्यांनी इथं सहा सेकंद पाच पॉईंट केले होते, तेव्हाही आम्ही इथं नंबर केला होता.
तुम्हाला जास्त आनंद कधी झाला
ह्या बुलेट घेतल्यावर?
म्हणजे तुमच्याजवळ बरं सर्वात नामांकित बैल तुमच्यावर कोणता होता?
सगळ्यात पहिले आमच्यापाशी नामांकित बैल म्हटलं म्हणजे आमच्या वडिलाच्या म्हणजे वेळेस होता की त्या बैलाचं नाव डकेट नावाचा बैल होता आणि तो नागोर जातीतला बैल होता, थारपड नागोर. आणि त्याच्या बाद आमच्यापाशी एक धोनी नावाचा बैल होता, ज्या धोनी बैलानं सलग सात वर्षे नंबर कोणालाच दिली नाही. आणि त्याच्या नावाचं एक गावरा नदी एक डकेट आलं होतं आमच्याकडे. त्या बैलानं जाम जाम मोगा म्हणून आहे तिकडे एमपीतनी, तिथं सगळ्यात मोठं बक्षीस होतं जिथं कमलनाथजी आलती हेलिकॉप्टरनं, तिथं त्या बैलानं एक नंबर केला होता. अनुराग चतुर्म होता म्हणून हे आहे तिथे सांसद आहे त्यावेळेस. आणि त्याच्या बाद आमच्यापाशी आलं मग आता लक्ष चाळीस चाळीस, लक्ष चाळीस चाळीस नाही आमचं म्हणजे कमसे कम आम्ही शंभर सव्वाशे नंबर करून दिले एक नंबर. तेव्हा आमचा बैल तेव्हा लखनसोबत पळत होता आणि बाकीच्या बैल
लखन म्हणजे तोच का जो हिंद केसरी आहे सध्या?
हा हिंद केसरी लखन त्यांच्यासोबत पळत होता. आणि मग त्याच्यानंतर आम्ही अधिक एक एक वर्ष आम्ही आमचं घरी थांबलो.
घरी थांबलो म्हणजे आमच्या दावणीले बैल होता, पण तो बैल म्हणजे नंबर करत होता, तिसरा चौथा तिसरा चौथा करत होता. पण त्याच्या बाद आमचं जे मूड जे डिस्टर्ब होतं ते महाकालनं अशा पद्धतीनं बनवलं की आज महाकालच्या नावाच्या येणं आज आमचं नाव चांगलं.
बरं, हा महाकाल कोणत्या जातीचा आहे?
धनगरीमधून येते तो, म्हणजे क्रॉसमधून येते तो, खिल्लारमधून. आणि हे जे जात आहे, जे आता आपला घरणिकीचा जो राजा आहे, जो साताऱ्यामध्ये पडते, त्या जातीचा बैल आहे.
बरं, हा बैल एवढा नम्रात असल्यावरही शांत आहे, याचं प्रमुख कारण काय?
प्रमुख कारण मतलब म्हणजे याचं शांत असलेलं मतलब म्हणजे कसं, हा जो बैल आहे हा बैल पुऱ्या तर जनतेमध्ये राहते आणि सगळी जनता त्याच्यावर प्रेम करते. बाहेरची जे काही पब्लिक येते त्या पब्लिक त्याला हात लावते, सगळे उन्हात प्रेम करते त्याला आणि थोडी पब्लिकवर प्रेम करते.
बरं, हा बैल अं, कोणत्या धुरीत पडतो?
हा दोन्ही धुरी पडते, पण सगळ्यात जास्त याची डावी धूर चांगली आहे. उजवी पडते, पण जे डावी धूर जे आहे ते डावी धुरी फास्ट आहे याची.
अं, तुम्ही मग उजव्या धुरीचा बैल ठेवता का डाव्या धुरीचा बैल ठेवता?
आणि जसं आता मैदान जशा पद्धतीनं पडते तर त्या हिशोबाने आम्ही बैल दौडवतो.
बरं दादा, याची खरेदी केवढ्याची? म्हणजे ह्या पटात एवढे कुठे बोलता राजे हो की काय विचारता, म्हणजे एक लाखाचा बैल असते आणि गचकन पाच लाखाचा सांगते. आता तुमचा बैल कसा एक नंबर तर तो भागवला, पण मूळ खरेदी तुम्ही केवढ्यात घेतला होता?
आम्ही अकरा लाख एक्क्याऐंशी हजाराचा बैल घेतला, माऊलीपासून घेतला आम्ही हिंगोली जिल्ह्यातून. आणि आम्ही जेव्हा बैल घेतला, जेव्हा पैसे दिले तेव्हा तिथं एक हजार लोक होते. एक एक हजार लोकांच्या देखता पैसे दिले आणि आम्ही बी पॉम्पलेटने टाकलं. हे पॉम्पलेट होणं तर त्या मूळ मालकानंच टाकलं माऊलीनं.
बरं, या बैलाला घेऊन किती वर्ष झाले?
आता मला ह्या बैलाला घेऊन अडीच महिने झाले.
अडीच महिन्यात तुमचं खूप नाव केलं.
अडीच महिन्यात कमसे कमी आता ह्या बैलावर कमसे कम अडतीस ते अडतीस अडतीस नंबर पहिले केले आणि बाकीचे पंधरा नंबर दुसरे, बाकीचे तिसरे चौथे असे काही झाले म्हणा. असं असं काही विषय नाही.
बरं का हो, तुम्ही एका वर्षाच्या अंतरात अं, तुम्ही खाली होते लक्ष चाळीस चाळीस विकल्यानंतर, त्यावेळेस तुमची मनस्थिती काय होती? म्हणजे मन कसं होत जाय?
मनस्थिती अशी होती की आम्ही फालतूशी लक्ष ऐकलं तवा असं वाटलं.
म्हणजे एकतीस लाखात तुम्हाला त्यावेळेस किंमत जास्त वाटली.
हा, तेव्हा असं वाटलं की बा आता बाकीचे कसं आहे, दोस्त मित्र असे म्हणे काचाची बांगडी आहे होती, पैसे बनते करून टाक. पण त्याच्यानंतर असं वाटलं की जे आपण केलं ते गलत केलं, आपण बैलच नव्हता ऐकायला पाहिजे होता आपल्या दावणीत.
म्हणजे हे कसं लग्न होते, पन्नासाव्या वर्षात बायको फारकती देते, त्यावेळेस पंचवीस देते, एक तर इकडे लग्नही होत नाही आणि आपलंही वय झालेलं असते. तर अशा वेळेस जे परिस्थिती झाली अशीच तुमची त्यावेळेस परिस्थिती झाली होती?
चिलबिचेल एकदम, त्याच्यातच होणं तर डोकसणी झाले. असं वाटे की आपण करावं काय, बस ते आता एखाद्या हिरोनी कशी धुंडते तशा पद्धतीनं बैल धुंडत होतो मी. मग मला म्हणत माझ्या लहान पोरगा आहे आदित्य, त्यानं एक सांगितलं की पप्पा हा बैल घ्या आपण, हा, आणि त्याचीच पसंत आहे ते, ते बैल विकत घेण्याची.
बरं, तुम्ही बोलता बोलता सांगितलं की बा माझ्या वडिलाजवळ बैल होते, म्हणजे मग हा शौक तुमच्या किती पिढीपासून आहे?
आता आमची हे पाचवी पिढी चालू आहे. आमच्या आमच्या वडिलांना शौक होता, आमचे जे आ आबाजी आहे त्यांच्या भावाला शौक होता. हा ते धुरकरी होते पहिले, सगळ्यात पहिले. आणि तेव्हा बक्षीस नव्हतं न नव्हतं राहत, नारळ दुपट्टा असा सन्मान होत होता. तर त्याच्यावरून तर ते पहिले कसं गावातले होते तर पाटील लोक, राजपूत लोक, त्या हिशोबानं तर ते खेळत आले, त्या हिशोबानं खेळ होते पहिले.
बरं, हा बैल जेव्हा तुमच्या पोराने सांगितलं का विकत घ्या, तेव्हा तुम्ही विश्वास कसा काय ठेवला?
विश्वास म्हटलं म्हणजे आता आपल्याला माहिती आहे ना, आपल्या रक्तातच होता पटाचा नान आहे. आणि पोरगा जर म्हणून आला तर त्याची गोष्ट चालायची नाही. पोरानं हे तर नाही म्हटलं की मला एखादी फॉर्च्युनर विकत घेऊन द्या म्हणून, बैलच मागितला ना. मग त्याचं आता का त्यालाही माहित आहे की आपले वडील म्हणून किती चिंतित आहे, मग त्या हिशोबाने ते घेऊन गेला.
आपण जे हे लोक पाहता हे फक्त हा बैल एक नंबरात आहे म्हणून लोक पाहत आहेत. जेव्हा बैल एक नंबरात राहतात तेव्हा कितीही दूर असलं तरी बा सात पॉईंट सहा सहा पॉईंट सात वाला बैल कोणता आहे याच्यासाठी हे येतात. तुमचा पोरगा असेल ना मग इथं तो बैलावाला ज्यांना बैल घेतला तो?
हो आहे ना. आधी
यार यार बाबू जन्मते की माया बैल पडतो. हा बैल त्या चूज करताना या बैलात काय पाहिजे?
बैल म्हणजे बैल एकदम मोकळा पडते आमचा. बैलाची स्पीड पण खूप होती. बैल कोणत्या पण बैलासोबत तुम्ही टाकला, बैल नंबर घेणार म्हणजे घेणार.
आता नंबर घेऊन आला, पण जेव्हा तो पळ पाहिला तो किती पट तो पळ पाहिला या बैलाचा?
एकच पट पाहिला, मंगरूळ दस्तगीर आपला, तिथं फक्त एकच पट बघितला, बैल आवडला.
कोण बैल दहावीत आवडला का स्मार्ट आहे म्हणून आवडला?
दहावीत आवडला.
बरं, हा बैल जेव्हा तू चूज केला तेव्हा तो पट क होता, गावगाळा होता का अ होता?
अ अ गट.
अ गटातून डायरेक्ट बैल विकत घेतला. मग तू पहिल्यांदा फोन बाबाला कसा केला?
पप्पा सोबतच होते. हा.
आम्ही तिथं बैल पाहत होतो, पण हा हा बैल तिथं तिसऱ्या नंबरात होता.
अं, तिसऱ्या नंबरात होता. याच्यासोबत पुष्पा नावाचा बैल होता अं, संभाजीनगरच्या तिकडल्या साईडला. तर ह्या काय म्हणे मोठा पोरगा म्हणे आपण म्हणे सोनपापडी नावाचा बैल घेऊ. ह्या दिले म्हणे सोनपापडी आपल्याला खा सोनपापडी आपण खायची असते म्हणे, हा सोनपापडी आपल्याला खाऊन टाकन म्हणे, काही कामाची गोष्ट नाही म्हणे, आपल्याला महाकाल घ्यायचा म्हणे याच्यातला. मग त्यानं महाकाल सांगितला.
महाकाल घेतल्यानंतर जेव्हा त्यानं पहिलं बक्षीस मारलं म्हणजे त्याजवळ आल्यानंतर, तेव्हा तुला काय वाटलं?
आनंद झाला खूप.
आनंदापेक्षा तुला हे नाही वाटलं का की सायाचं आपण बैल घेतला आणि मायाभू दुसरा सोनपापले म्हणे, पण आपण आपण बैल घेतल्यावर आपण सक्सेस झालो. तेव्हा मग आता तू नांदा लावत असेल ना, म्या एकदम एक नंबरचा बैल चूज केला, एक नंबरचा बैल चूज केला,
हा, लावतो ना. हा, लावतो.
त्या भावाला म्हणत असेल ना तू काढला का सोनपापडी फालतू घेतला म्हणून. पण का रे भाऊ, हे बैलाचे धंदे बापाचं ठीक आहे की त्याचं वय झालं, शिक्षणाचं व- वय नाही राहिलं ते, पण हे शि- शिक्षण धंदे करू तोही की जास्त वय वाटून नाही राहिलं, तर तू या क्षेत्रात का तुला शिक्षण करायचं की या क्षेत्रातच जुळवायला लागतं?
नाही, आता आपल्याला दोन्ही पण करायचं, पण शिक्षणपेक्षा नाद आपल्याला आहे जास्त, जास्त नाद हे आहे आपल्याला.
म्हणजे ते शिक्षणात मन नाही,
नाही, मन आहेच नाही आपलं. हा नाद हा नाद आपल्या म्हणजे आता आमची पाचवी पिढी आहे खरं सांगू तर. आता लहानपणीपासून पप्पा आता मैदानात आणते, नाद लागला आता आपल्याला पण. दोन्ही पण
म्हणजे मग हे वर्गात ढ आहे.
न वर्ग ढ आहे. आज शिक्षणात चांगला म्हणा, बारावीला आहे. बारावी म्हणजे आता बारावीची एक्झाम आहे त्याच्याली दोन.
बोर्डाची एक्झाम.
बोर्डाच्या एक्झामला जे विनोद भाऊ इकडे हा फिरून राहिला, का धंदा आहे का हा?
काय आता काय माहित आता तो महाकाल लिहिते पेपरमध्ये काय पटात खेळते.
प्रिय दर्शकों, गन्ना का गन्ना का फन्ना लाइक लाइक subscribe subscribe share share करण्यास विसरू नका.
दर्शकों, गन्ना शंकर बारा बावन्न पावलांनी करण्यास विसरू नका.